म्हणून मी पुष्पनगरीमध्ये होतो. मला पुष्पनगरीमधून हटून टाकून आखरी मला नरकामध्ये वाट लावून दिलेले आहे साहेब, विनंती करून सांगितो.
छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेसमोर तुम्ही उपोषणासाठी बसले, तुमच्या मागण्या काय आहेत?
माझी मागणी आहे साहेब, माझी पुष्पनगरीमधून 21 वर्षे झालं बदली केलेली आहे. मला बदली पुष्पनगरीमध्ये पाहिजे. मी बदलीसाठी उपासन करू राहिलो. मी 2023 पासून करत आलो. आतापासून मला काही निकाल नाही लागलं. आता मी अजून बसलेले आहे. मला निकाल द्यावा साहेबांनी विनंती करून. कमिशनर साहेबांनी देऊ राहिले, निश्चय अधिकारी लोकांनी खालचे नाही देऊ राहिले. हे लोकांना विनंती करून कठोर कारवाई करून मला हे नाही भेटू द्या साहेब. मला विनंती करून सांगितो मी की साहेबांनी देऊ राहिले तर हे आपण का नाही करत? यांचं काय बापाचं नाही, हे सरकारी कायद्या कानुनीनं मला द्या, नाहीतर मला फाशी द्या, सजा द्या, काही बी द्या, पण मी उठत नाही.
तुम्ही किती वर्ष पुष्पनगरी मशानभूमीला नोकरीला होते आणि सध्या कुठे आहेत आणि नोकरीची सेवा किती केली?
आता मी पहिलं 15 महिने 15 वर्षे पुष्पनगरीमध्ये होतो. नंतर 3 वर्षे ड्युटीला लागून 3 वर्षे झाले तरी ते त्याला ठाकूरवाणीनं हाकालून दिलते. ठाकूरवाणीने हाकालून दिलेल्या माणसाला हे कॉर्पोरेशन समर्थन करून मला तिथून हाकालून त्याला बसविले. तरी मी त्या मशानमध्ये मी राहून कसं तरी जिंदगी गुजारली. आता गुजरणं होत नाही. आता मला माझी मला पुष्पनगरी देऊन टाका आणि बावसिंगपुरात त्याचं घर त्याला देऊन टाका. कोणाचा का घर त्याला द्या साहेब, विनंती करून सांगितो.
आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर?
मागण्या नाही झालं तर मी महानगरपालिका समोर राखेल घेऊन आत्महत्या करणार, नाहीतर मी इथून सरकणार तर नाहीच. आता तर गॅरंटी आहे.
तुम्ही प्रशासनाच्या काही लोकांना पत्रव्यवहार केले का उपोषणच्या?
हा, प्रशासनाला पत्रकार ऑफिसमध्ये सारे लोकांना दिलेले आहेत. इतके मोठे कागद आहेत की ऑफिस पुरं भरलेलंच असतील कागदाईनं. मी इतके ॲप्लिकेशन केलेले.
नाव विचार.
बरं, तुमचं नाव काय आहे?
आपलं नाव सांगा.
माझं नाव गंगाराम हनुमंत गायकवाड.